28 कोटींची कॅश, सोनं चांदीही भरभरून. या मंदिराला मिळालेलं दान पाहून तुमचेही डोळे दिपतील. राजस्थानच्या मेवाड इथं असलेल्या भगवान श्री सावलिया सेठ यांच्या मंदिरात यंदा देणगीचा रेकॉर्ड मोडलाय. मंदिर प्रशासनाकडून अलीकडंच 6 टप्प्यात देणगीच्या रकमेची मोजणी करण्यात आली. त्यात जवळपास 28,32,45,555 रुपये रोकड जमा झाली आहे. याशिवाय 1 किलो 443 ग्राम सोनं, 204 किलो चांदी ही मंदिरात भेटवस्तू म्हणून मिळाली आहे. 23 जुलैपासून 1 ऑगस्टपर्यंत ही मोजणी सुरू होती. त्यात बँकेचे कर्मचारी, मंदिराचे सदस्य आणि सुरक्षा अधिकाऱ्यांच्या देखरेखीत पारदर्शकतेनं मोजणी करण्यात आली. 23 जुलैला दानाच्या रकमेची मोजणी सुरू झाली तेव्हा पहिल्या टप्प्यात 7 कोटी 15 लाख, दुसऱ्या टप्प्यात 3 कोटी 35 लाख, तिसऱ्या टप्प्यात 7 कोटी 63 लाख, चौथ्या टप्प्यात 3 कोटी, पाचव्या टप्प्यात 88,65,000, सहाव्या टप्प्यात 20,85,000 आणि अंतिम टप्प्यात 28 कोटी 32 लाख रुपये इतकी रक्कम जमली. एकूण देणगी रकमेपैकी 22.22 कोटी 76,077 रुपये हे भंडारगृहातून, तर 6.09 कोटी 69,478 रुपये दान कक्षातून मिळाले आहेत. याशिवाय भाविकांनी सोनं आणि चांदीचे दागिने आणि धातूंचं दानही केलंय. भांडारगृहातून 410 ग्राम सोनं, 80 किलो 500 ग्राम चांदी आणि दान कक्षातून 1 किलो 33 ग्राम सोनं आणि 124 किलो चांदीही मिळाली आहे. यावेळी कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला भांडार उघडण्यात आलं. त्यानंतर दानाची मोजणी अखंडपणे सुरू राहिली. हरियाली अमावस्या आणि रविवारी जास्त गर्दीमुळे मोजणीचं काम पुढे ढकलावं लागलं. या विशेष धार्मिक प्रसंगी देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक श्री सावलिया सेठच्या दर्शनासाठी पोहोचतात. भगवान श्री सावलिया सेठ यांचं मंदिर हे फक्त राजस्थानसाठीच नाही तर देशभरातील कोट्यवधी भाविकांसाठी श्रद्धेचं स्थान बनलंय. दरवर्षी कोट्यवधी भाविक इथं दानधर्म आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी येतात. यावेळी मिळालेल्या रेकॉर्ड ब्रेक देणगीमुळे मंदिराची वाढती लोकप्रियता लक्षात येते.